छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यातील एका विवाहितेने दिलेल्या तक्रारीवरून तिच्या पतीविरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पतीच्या कुटुंबातील सदस्यांविरुद्ध हुंड्यासाठी छळ केल्याचा गुन्हा बिडकीन पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. पैठण तालुक्यातील आरोपी शेख याने लग्नाचे आमिष दाखवून 17 वर्षीय मुलीस पळविले होते. त्याने 18 मे 2022 रोजी रहाटगाव येथे तिच्यासोबत लग्न केले. काही दिवस चांगले वागविल्यानंतर या अल्पवयीन विवाहितेचा सासू सासऱ्यांकडून हुंड्यासाठी छळ सुरू झाला. माहेराहून 2 लाख रुपये घेऊन ये असे म्हणत तिला मारहाण करण्यात येत होती. पतीने पत्नीसोबत शारीरिक संबंध ठेवले आणि मारहाण केली, तसेच हुंड्यासाठी छळ केला. वारंवार होणाऱ्या शारीरिक आणि मानसिक त्रासाला कंटाळून अखेर 17 वर्षीय पीडितेने बिडकीन पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल केली. यामुळे अल्पवयीन मुलीसोबत शेख याचे विवाहाचे प्रकरण समोर आले आहे. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण तालुक्यातील एका विवाहितेने दिलेल्या तक्रारीवरून तिच्या पतीविरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पतीच्या कुटुंबातील सदस्यांविरुद्ध हुंड्यासाठी छळ केल्याचा गुन्हा बिडकीन पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. पैठण तालुक्यातील आरोपी शेख याने लग्नाचे आमिष दाखवून 17 वर्षीय मुलीस पळविले होते. त्याने 18 मे 2022 रोजी रहाटगाव येथे तिच्यासोबत लग्न केले. काही दिवस चांगले वागविल्यानंतर या अल्पवयीन विवाहितेचा सासू सासऱ्यांकडून हुंड्यासाठी छळ सुरू झाला. माहेराहून 2 लाख रुपये घेऊन ये असे म्हणत तिला मारहाण करण्यात येत होती. पतीने पत्नीसोबत शारीरिक संबंध ठेवले आणि मारहाण केली, तसेच हुंड्यासाठी छळ केला. वारंवार होणाऱ्या शारीरिक आणि मानसिक त्रासाला कंटाळून अखेर 17 वर्षीय पीडितेने बिडकीन पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल केली. यामुळे अल्पवयीन मुलीसोबत शेख याचे विवाहाचे प्रकरण समोर आले आहे.